नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा मे, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा गाय बाजार दाखवतोय. तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला हा बाजार आहे मित्रांनो. तर आता उन्हाळ्यामुळे बाजार सध्या कमी भरतोय, नाही तर नाहीतर हा जो बाजार आहे फुल बाजार भरतो मित्रांनो. एकदम जबरदस्त गर्दी असते गाईंच्या बाजारामध्ये. सध्या गाई बाजार आणि म्हैस बाजार सध्या सीझन ऑफ आहे मित्रांनो उन्हाळ्यामुळं. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला या आज- आजच्या बाजाराच्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांच्या पण तुम्हाला गाईचा व्हिडिओ दाखवणार आहे आणि काही व्यापाऱ्यांच्या गाईंचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. इथं सध्या मित्रांनो सध्या बाजारामध्ये व्यापारी जास्त येत आहे. तर मित्रांनो गायीची क्वालिटी वगैरे बघू शकता. सर्व चांगल्या क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या गाई आणलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय तोलावरची आहे का या? ही जाय ताजी जनलेली आहे का ही? ही तोलावरची आहे का? किती दिवस बाकी येईल अजून? आठ दहा दिवस बाकी आहे का? काय म्हणता किंमत हिची? पंच्याहत्तर हजार रुपये का? घ्या थोडी पुढे. तर मित्रांनो हिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगाल किंमत आहे. आठ दिवस बाकी येईल. आठ दिवसाची कच्ची आहे. बरोबर. वा, किती गावाची? आधी दुसऱ्या नाही का? बरं. तर मित्रांनो आता फक्त दुसऱ्या वेतातली पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. आठ दिवसाची कच्ची आहे. बांधा बांधा.
चालेल चालेल, फोन लाव द्या मालक.
तिला किती चालू आहे दूध सध्या?
सात सात चौदा लिटर दूध.
चौदा लिटर आहे दोघा टायमाचं आहे का? बरं.
किती जाब्याची आहे? तिसऱ्याने काही. काय किंमत हिची? एकसष्ट हजार रुपये का? तर मित्रांनो हिची एकसष्ट हजार रुपये सांगायला किंमत आहे. तिची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. हिला आठ दिवस बाकी आहे. हिला सात सात लिटर चौदा लिटर दिवसाला दूध चालू आहे. तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव तेरा सव्वीस.
नाव काय तुमचं?
प्रदीप पाटील.
गाव?
प्रदीप चंदोरी.
तर मित्रांनो सध्या बाजारामध्ये गाय कमी आहे.
राहू द्या, उभी राहू द्या.
तर मित्रांनो हिची दीड लाख रुपये सांगायला किंमत आहे गायची. कच्ची मित्रांनो, आठ दहा दिवसाची. तर गाय वगैरे बघू शकता मित्रांनो, इथं तुम्हाला सर्व बजेट रेंजच्या गाई पाहायला भेटतील. चाळीस हजार, पंचेचाळीस हजार, पन्नास हजार अशा रेंजच्या इथं तुम्हाला सर्व गाई पाहायला भेटतील मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
काका तुम्हाला जास्त जुनी बोलला नाही ना, जमाना आणून सोडेले असं बी नाही ना.
काय किंमत आहे गिर गायची?
चाळीस हजार भाऊ.
चाळीस हजार रुपये का? कुठले तुम्ही?
मालखेडा.
वालखेडाचे आहे का?
तुम्ही कुठले?
धुळे. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही तुम्ही तिथं तुम्हाला गावरान, गीर, नागोरी सर्व जातीच्या तुम्हाला इथं गाय वगैरे पाहायला भेटतील. काही hf जातीचे भेटतील मित्रांनो, काही जर्सी जा-, जातीच्या, तर काही क्रॉसमध्ये मित्रांनो.
आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला गाई वगैरे दाखवतोय मित्रांनो, इथं जास्त किमती वगैरे विचारत नाही. आता तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, इथं तुम्हाला सरासरी चाळीस पंचेचाळीस पन्नास रेंजच्या तुम्हाला इथं सर्व गाई पाहायला भेटतील. जास्त करून इथं जास्त करून इथं चाळीस पंचेचाळीसच्या रेंजच्याच गाई मित्रांनो. या गाईंचं क्वालिटीवर तुम्हाला एक अंदाज लागून जाईल. जर तुम्हाला गाई घ्यायला यायचं असेल मित्रांनो तर गुरुवारी हा बाजार भरतो. त्या गाई फक्त तुम्हाला इथं बाजाराच्या दिवशी पाहायला भेटतील. इथं काही कोणाची दावा नसते मित्रांनो. सीझनमध्ये मित्रांनो इथं पण येतात मित्रांनो लाख लाख दीड दीड लाखाच्या भारी भारी क्वालिटीच्या गाई येत असतात सीझनमध्ये सुद्धा. पण सध्या सीझन ऑफ असल्या कारणाने सध्या गाई मार्केटमध्ये येत नाही. हे सर्व बजेट रेंजच्या गाई मित्रांनो, पस्तीस तीस अशा रेंजच्या काही काही गाई आहे. बघू शकता तुम्ही गाईंची क्वालिटी वगैरे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. का हो जनलेली का गाभणी?
बाबा चार महिने.
चार महिन्याची गाभण आहे का? काय किंमत हिची? चाळीस हजार रुपये का? किती जॉब्याची? हा, चौथ्या जॉब्याची का? दूध पण चालू आहे का तिला? किती दूध आहे? तीन तीन लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो एका टायमाला तीन लिटर, दोघा टायमाचं सहा लिटर दूध चालू आहे. चार महिन्याची गाभण आहे. तर मित्रांनो आपण काही शेतकऱ्याचे नंबर घेत नाही, त्याचं मागचं कारण असं आहे, काही काही ना काही ना जर गाई घ्यायचं असेल तर ते कॉल करतात, ठीक गोष्ट आहे. काही नाही सर टाइमपाससाठी कॉल करता मित्रांनो, त्यासाठी आपण काही शेतकऱ्याचा नंबर वगैरे वगैरे घेत नाही. कारण की काही एक दोन शेतकऱ्यांची माझ्याकडे कंप्लेंट आली की काही रिकामे जे लोक आहेत ते नुसते आम्हाला कॉल वगैरे करतात किंमत वगैरे विचारण्यासाठी. त्यासाठी फक्त आपण व्यापाऱ्यांचा नंबर घेतोय मित्रांनो, शेतकऱ्याचा नंबर वगैरे घेत नाही.